यानंतर विधानसभेचे उमेदवार दोन दोन मिनिट आपल्याशी संवाद साधणार आहे. सर्वप्रथम जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिणचे अध्यक्ष, मुखेडचे काँग्रेस उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
आजच्या या विराट सभेला उपस्थित असलेले करायचं आहे. उद्या होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीमध्ये लोकसभेसाठी प्राध्यापक रवींद्र वसंतरावजी चव्हाण नायगावकर आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नऊचे नऊ उमेदवार, काँग्रेस पक्षाचे सहा आणि शिवसेनेचे एक, राष्ट्रवादीचे एक, असे सर्वच्या सर्व नऊ उमेदवाराला बहुमतानं उद्याच्या वीस तारखेला मतदान करून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा, निवडून द्यावं, ही प्रामाणिकपणानं आपला सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करू इच्छितो.